मित्रांनो, what is your name? Who are you? Where do you live? When did you come here? Which is your favourite colour? अशा या WH शब्दांचा वापर प्रश्न विचारताना केला जातो, पण त्याचा वापर अजून वेगळ्या पद्धतीने सुद्धा केला जातो. तर या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी आपण बघूया हू म्हणजे काय. तर हू म्हणजे कोण. हू आर you म्हणजे तू कोण आहेस. Who is the CM of Maharashtra? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे? अशा प्रकारचे प्रश्न विचारताना आपण हूचा वापर करतो. हूचा अजून दुसऱ्या वेगळ्या पद्धतीने वापर केला जातो, तो म्हणजे जो किंवा जी, एखाद्या व्यक्तीबद्दल. There was a boy who was playing with dog. तिथे एक मुलगा होता जो कुत्र्यासोबत खेळत होता. She was so beautiful who had in the red colour dress. ती खूप सुंदर होती जिने लाल रंगाचा ड्रेस घातला होता. The person who will reach there first will be the winner. जो व्यक्ती तिथे पहिल्यांदा पोचेल तो विजेता असेल. There were four thieves who were very good friends. चार चोर होते जे चांगले मित्र सुद्धा होते. आता हू म्हणजे कोण आणि हू म्हणजे जो किंवा जी, तर या दोघांमध्ये संबंध बघा कसा आहे. हू म्हणजे कोण, जो कोण असेल तो किंवा जी कोण असेल ती. पुढे बघूया विच म्हणजे काय, तर विच म्हणजे कोणते. Which is your favourite colour? Which language you speak well, English or German? अशा प्रकारे आपण विचचा वापर करतो प्रश्न विचारताना. पण विचचा दुसरा अर्थ निघतो जे. आता बघा, विच म्हणजे कोणते आणि विच म्हणजे जे, जे कोणते असेल ते. He gave me scooter of red colour which I don't like. म्हणजे त्याने मला लाल रंगाची स्कूटर दिली जी मला आवडत नाही. Madhuban is very beautiful garden which is near my school. He sang a song which is my favourite. त्याने एक गाणे गायले जे माझे आवडते आहे. I have done it which is right. मी हे केलं आहे जे बरोबर आहे. हुम, हुम म्हणजे काय, तर हुम म्हणजे कोणाला. याचा वापर प्रश्न विचारताना आपण असा म्हणू शकतो की whom are you going to invite, म्हणजे तू कोणाला इन्व्हाइट करणार आहेस किंवा कोणाला आमंत्रण देणार आहेस.
Who did she hire for job? तिने जॉबसाठी कोणाला घेतलं किंवा हायर केलं. Whom did it found म्हणजे हे कोणाला सापडलं. तर दुसऱ्या ठिकाणी हुम म्हणजे ज्याला, जिला किंवा ज्यांना. म्हणजे कोणाला, कोणाला तर ज्याला, जिला किंवा ज्यांना. वाक्य बघूया. That person is Akash whom I had selected. ती व्यक्ती आकाश आहे जिला मी निवडले आहे. You whom I had call yesterday म्हणजे तूच ज्याला मी काल कॉल केला होता. That is the guy whom I did see while spitting here. That is the guy म्हणजे तोच तो माणूस आहे. हुम म्हणजे ज्याला, I did see while spitting here ज्याला मी इथे थुंकताना पाहिलं. त्याच्यानंतर आहे हुज. हुज म्हणजे काय? तर हुज म्हणजे कोणाचे. जसं की whose mobile phone is this म्हणजे हा मोबाईल फोन कोणाचा आहे. हुज डॉग is barking म्हणजे कोणाचा कुत्रा भुंकत आहे. तर अशा या हुजचा अर्थ ज्याचे याप्रमाणे केला जातो. म्हणजे कोणाचे तर ज्याचे. I will find him whose dog was barking in the late night. मी शोधून काढेन ज्याचा कुत्रा रात्री उशिरापर्यंत भुंकत होता. मी शोधून काढेन, I will find him whose ज्याचा, dog was barking in the late night ज्याचा कुत्रा रात्री उशिरापर्यंत भुंकत होता. This is Mahesh whose handwriting is so good. हा महेश आहे ज्याचे लिखाण खूप सुंदर आहे. Get out of the class whose homework is not completed. म्हणजे ज्यांचा गृहपाठ पूर्ण नाही त्यांनी वर्गाबाहेर जा. I will give this pen to him whose answer will be correct. मी हे पेन त्याला देईन. I will give this pen to him ज्याचे हुज उत्तर बरोबर असेल. Whose answer will be correct. Where म्हणजे काय? तर व्हेअर म्हणजे कुठे. जसं की आपण म्हणतो where is your house म्हणजे तुझं घर कुठे आहे. Where are you going all तुम्ही सगळे कुठे जातात. Where is your village is situated तुझं गाव कोठे आहे. तर आता गेस करा व्हेअर म्हणजे कुठे. तर व्हेअरचा दुसरा अर्थ काय असू शकतो? कुठे तर जिथे. व्हेअर म्हणजे जिथे. This is the place where I have come for second time. म्हणजे this is the place ही अशी जागा आहे, व्हेअर जिथे, I have come for second time मी जिथे दुसऱ्यांदा आलोय. I am standing where there is a tea stall म्हणजे मी इथं उभा आहे. I am standing where म्हणजे जिथे, there is a tea stall जिथे चहाचा स्टॉल आहे.
We are here where Shivaji Maharaj was born. म्हणजे आपण इथे आहोत जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला. व्हेन म्हणजे काय? तर व्हेन म्हणजे केव्हा किंवा कधी. जसं की when are you going to village, म्हणजे तू गावाला कधी जाणार आहेस. When will you know the result of exam, म्हणजे एक्झामचा रिझल्ट केव्हा कळेल. When is your birthday, म्हणजे तुझा बर्थडे कधी असतो. जसं व्हेन म्हणजे केव्हा, तसं व्हेन म्हणजेच जेव्हा. I used to play with this when I was kid. मी ह्याच्यासोबत खेळायचो जेव्हा मी लहान होतो. When he came to me I helped him. जेव्हा तो माझ्याकडे आला मी त्याला मदत केली. We can vote for election. आपण निवडणुकीत मत देऊ शकतो. When we complete the age of 18, जेव्हा आपली वयाची 18 वर्ष पूर्ण होतात. When I was trying to tell you, your attention was somewhere else. वाक्याचे तुकडे करा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. When I was trying to tell you, जेव्हा मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, your attention was somewhere else. हे वाक्य आपण असं पण लिहू शकतो की your attention was somewhere else when I was trying to tell you. तर दुसरं वाक्य आपण असं सुद्धा म्हणू शकतो की I helped him when he came to me. त्याच्यानंतर आहे what. What म्हणजे काय? तर व्हॉट म्हणजे काय. Joke. What do you like to eat? तुला खायला काय आवडतं? What are the effect of this, म्हणजे याचे परिणाम काय आहेत. तर व्हॉट म्हणजे काय? तर जे काही असेल ते. That is true what you have heard about it, म्हणजे तू ह्याबद्दल जे ऐकले आहेस. That is true, ते खरं आहे. That is true what you have heard about it. You didn't understand what I was saying. तुला समजलं नाही जे मी सांगत होतो, किंवा मी जे काही मी सांगत होतो ते तुला समजलं नाही. We should do what he likes, म्हणजे आपल्याला तेच करायला पाहिजे जे त्याला आवडते. It was so wrong what I saw. मी जे पाहिलं ते खूप चुकीचं होतं, किंवा ते खूप चुकीचं होतं जे मी पाहिलं. तर हा प्रकार तुम्हाला समजला असेल. समजला नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि मी मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे वाक्याचे भाग करत जा. जसं की आता ह्याच्यामध्ये you didn't understand what I was saying हे वाक्य आता मोठं वाटतं, तर तुम्ही ते कट करू शकता. You didn't understand म्हणजे तुला समजलं नाही, आणि what J I was saying मी म्हणत होतो. तर अशा प्रकारे याचं निरीक्षण करा, अभ्यास करा आणि समजून घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.